नमस्कार, कसे आहात सगळेजण? तर मी जया माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जेवण वगैरे केलं आणि आम्ही निघालो ह्यांच्या चुलत भावाच्या घरी. तर साहेब सुट्टीला आलेले होते <clears throat> म्हणून हा प्लॅन केला. आणि खूप दिवस झालं जायचं होतं, पण मग अचानक ठरलं तर निघालो. आणि साहेबांना इकडं तिकडं जायचं म्हणलं की खूप कंटाळा येतो. त्यांना फिरायला अजिबात आवडत नाही, कारण ड्युट्यामुळं वगैरे इकडं तिकडं खूप जाण्यात येतं त्यांच्या. त्याच्यामुळे ते कुठं जायचं म्हणलं की नको म्हणतात. आणि ओला बुक केली होती, ती काय लवकर आलीच नाही. तर तिला यायला वेळ लागला, तोपर्यंत चालत चालत पुढे गेलो. तर मग आली तेवढ्यात ओला आणि मग काय बसलो आणि निघालो. तर पिल्लू काय पुढं बसला होता. पोरांचं मला पुढं बसायचं, मला मागं बसायचं, ह्याच्यातच चाललं होतं. आणि <clears throat> निघालो मग. तर जाताना खूप साऱ्या नर्सऱ्या होत्या. तर वाटलं होतं की नाही का जाताना एक दोन दोन तीन झाडं घ्यावात म्हणून. तर मला झाडं खूप आवडतात, मी घरी पण झाडं खूप लावते. तर मग हे खूप छान दिसत होत्या जाताना. हे बघा नर्सऱ्या तुम्ही बघू शकता, सगळीकडं होत्या, इकडून तिकडून दोन्ही साईडने दिसत होत्या. तर लय भारी वाटत होतं ते. आणि मग म्हणलं येताना नाही का थांबावी गाडी पुन्हा आणि मग बघावी बाबा, येताना घेऊन यावं म्हणून. तर झाडं तर मग काय मला माहीतच नव्हतं त्यांच्या मागे, घराच्या मागे पण नर्सरी आहे ते. तर मग ते तिथं गेल्यानंतर कळलं मला की बाबा त्यांच्या पाठीमागे पण नर्सरी आहे घराच्या. तर हे किती छान वाटतं बघा नर्सऱ्या, तर दिसताना खूप छान दिसत होतं. तर मग गेलो आम्ही त्यांच्या आणि मग जेवणा वगैरे घेतलं. जेवण बनवलं होतं त्यांनी. आम्ही घरूनही जेवण गेलो होतो, पण त्यांनी बनवलेलं. आणि मग जेवण वगैरे छान मेनू केलता. खीर केलती, मसाले भात वगैरे केलता, भजी केलती. तर सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले. आणि हे त्यांच्या खिडकीतून दिसते, ती पाठीमागेच नर्सरी आहे. तर मग म्हटलं आता जेवण वगैरे झाल्यानंतर जावं तिथं आणि आणावे 2-3 झाडं. तर झाडं घ्यायच्या आधीच चाललं होतं साहेबांचं, काही घेऊ नको म्हणून, कारण झाडं परत आम्ही इकडं तिकडं गेलो की झाडाला पाणी घालायला कुणी नसतं आणि मग ते सुकून जातात. त्याच्यामुळं ते नको म्हणत होते घेऊ, पण मी घेतलेच आणि 2-3 झाडं. आणि स्वस्त पण बसले नर्सरीत, जागेवर स्वस्त भेटतात आणि असं बाहेरून इथं घ्यायचं म्हटलं की महाग लावतात ते. तर मग मी आणले होते 3 झाडं. तर मग घरी आल्यावर मग झाडं घेऊन आले होते, ते लावायचे पण होते. तर मग त्याच्यासाठी माती वगैरे पण आणली होती, कारण माती मी तिथून नव्हती आणली, विकत आणली होती परत. आणि मग घरी आलो आणि हे मग सगळे कुंड्यातली माती वगैरे काढायला घेतली. तर ओली माती होती, तर पहिलं त्याच मातीत लावले की झाडं पण व्यवस्थित येत नाही, म्हणून म्हणलं माती वगैरे बदलावी आणि मगच लावावे. तर मग सगळी माती वगैरे अगोदर पहिली काढून घेतली आणि मग लावलं. तर तुळशीचं रोप वगैरे आणलं होतं.
तर ही अशा प्रकारे सगळी आधी माती काढून घेतली, कारण ही ओली होती आणि देवपूजेचं पाणी मी झाडांमध्ये टाकते, त्याच्यामुळे ती ओली होती. तर हे असे झाडं वगैरे छान लावले. हे माझ्या आधीचे झाडं आहेत काही त्यातच, आणि माझी तुळस हे झाली होती म्हणून मी तुळसही घेतली होती. तर असे माझे छान सगळे झाडं आलेले होते. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.